मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमविरह भाग सव्वीस मागील भागात. पण तो मात्र त्याचा तिखट राग गोड करून तिला खट्याळपणे पाहत होता. त्या दिवशी सारखी घाबरली होती, पण आज गाल गुलाबी गुलाबी झाले होते. आता पुढे. लाजून त्याला पाहत अलगद त्याच्या खुशीत विसावत कधी त्याला बिलगून झोपली तिलाही समजलं नाही. पहाटे पहाटे येशील, पहाटे पहाटे येशील, साखर चुंबन. माई आज असं गाणं का म्हणते? गाणं कानावर पडलं तसा सुस्त मेंदू जागा झाला आणि त्याला डोळे उघडण्यास खुणवू लागला. पण मन काही मानत नव्हतं. नाकात दरवळणारा तिचा सुगंध आणि तिची ऊब मिठी काही सैल करू देत नव्हती. तिला आणखीनच जवळ ओढून तो ती ऊब अनुभवत मंद मंद हसला. नेहमीप्रमाणे माईच्या गाण्याने जाग येते तसंच काहीसं वाटत होतं त्याला. पण मेंदूने आठवण करून दिली, ही जागा वेगळी आहे आणि गाणारी सुद्धा. बाहेरून गाण्याचा आवाज येत होता. गाणं वेगळं जरी असलं तरी कानाला मधुर वाटत होतं ऐकायला. एकदम काळ वेळ ठरवूनच लागलंय असंच वाटलं त्याला. येशील माझी राणी साखर चुंबन. आपसुकच त्याचे ओठ तिच्या माथी लागले. गुलाबी सकाळ आणि गुलाबी थंडी किती मोहरून जाते मनाला. ती असते म्हणून तर हे गोड क्षण मिळतात. त्याच्या मिठीतल्या तिला पाहून तो विचार करत होता. चेहरा त्याच्या गळ्याशी आणि हात छातीशी गुरफटून शांतपणे ती निजली होती. प्रेमाने एक नजर तिला पाहून त्यांनी घड्याळात नजर टाकली. मनात तिला सोडायची इच्छा नसताना पण त्याला उठावं लागणार होतं. तिच्या भोवतीचा हात अलगद बाजूला करून तो उठणार तसं त्याला कुणी बांधून ठेवल्यासारखं खेचला जात तो पुन्हा खाली तिच्याकडे ओढला गेला. काही न कळून त्यांनी पाहिलं तर त्याच्या टी शर्टच्या बटनाला तिच्या ड्रेसचा गोंडा अडकवलेला दिसत होता. अडकला होता म्हणण्यापेक्षा तो अडकवला होता तसंच वाटत होता पाहून. ड्रेसच्या त्या मऊशार गोंड्याला असणारी नॉट गोल गोल करून त्याच्या बटनाला गुंडाळून ठेवली होती. हे काय केलंय? काय खेळ खेळत होती ही? रात्री हेच उद्योग करत होती वाटतं. त्यांनी हसून तिला पाहिलं आणि तो सोडवत उठला. तिच्या अंगावर रजई घालून तो बाहेर पडला. एक तासभरानंतर ट्रिक ट्रिक फोनच्या आवाजाने मिठूराणी त्याच्या मिठी मिठी स्वप्नातून जाग्या झाल्या आणि चाचपडत उशीजवळचा फोन पाहिला. आईचा होता. हा आई बोल. पिंकी, अगं अजून झोपली आहेस तू? घड्याळात पाहिलं किती वाजलेत?
किती वाजले? तू सांग आता फोन केलास तर. ती डोळे मिटून. पिंकी, उठ लवकर. अगं नऊ वाजून गेलेत आणि अजून लोळत पडली आहेस तू. काय? नऊ वाजले? अगं मग हे आधी बोलायचं ना. शी, आता काय करू? असंच उशीर होतो रोज अगं. ही झोप ना मला सोडतच नाही, नुसतं धरून ठेवते. घाला घाला अजून पांघरून स्वतःच्या चुकांवर. झोप सोडत नाही म्हणे. बरं ते सोड, बाबा सांगत होते आज जमणार नाही यायला तुला. उद्या घ्यायला बोलवलं आहे. माई साहेबांचा फोन होता काल संध्याकाळी. हो, आम्ही इथेच आहोत अजून कराडला. ते काल त्यांच्यावर. खुशी बोलता बोलता थांबली. त्यांच्यावर काय? काय झालं? गाडी खराब झाली ना तुमची? माईनी सांगितलं आम्हाला काल. तू तर कालपासून एकही फोन केला नाहीस. काळजी वाटत होती म्हणून मग मीच लावला आज सकाळ सकाळी. हो अगं, काल सगळी गडबड होती जरा, नाही जमलं करायला. आज करणारच होते. पिंकी, तू आणि साहेब दोघं ठीक तर आहात ना? कालपासून नुसती हुरहुर वाटत होती ग जीवाला. हम्म, ते म्हणजे हो ग, हो सगळं ठीक आहे. हे पण ठीक आहेत. नको काळजी करू. खुशी कालचा प्रकार आठवून उठून बसत म्हणाली. बरं ठीक आहे, तू म्हणतेस तर तसंच असू दे. आणि उठ आता, कुणी बोलायला नाही म्हणून गैरफायदा नको घेऊस. उठून आवर लवकर. हो ग, आवरते, ठेवते आता. साताऱ्याला आले की करेन फोन. हो ठीक आहे, ठेव. आठवणीने फोन कर. खुशीने विचारातच फोन ठेवला आणि तिथेच बसून राहिली. कालचा प्रकार कोणाच्या कानावर न घालता करणने गाडी खराब झाल्याचं कारण सांगितलं हे तिला आजच कळलं होतं. नशीब ती काही बोलून नाही गेली. असंही सांगून कुठे काही फायदा होता? जे घडायचं ते तर घडून गेलं होतं. आता उगीच ते उगाळून समोरच्याला त्रास कशाला त्याचा. तिने ते विचार झटकले आणि घड्याळात नजर टाकून उठली. खुशी आवरून खाली आली तसं सगळा वाडा नजरेखालून घालवत करणला शोधू लागली. पण तो काही कुठे दिसत नव्हता. सकाळच्या लख्ख प्रकाशात रात्री न दिसलेल्या बऱ्याच सुंदर सुंदर गोष्टी नजरेस पडल्या होत्या. मागच्या दारी आवाज आला म्हणून त्या दिशेने जात ती परसाकडे गेली तर तिथे शेखर झाड लावताना दिसला तसं तिने विचारले. काय करताय शेखर भाऊ? काही नाही वहिनीसाहेब, ते नर्सरी मधून झाड आली होती तर लावत बसलो होतो. आता इथं काही काम नाही म्हणून हाताला आपला काही उद्योग. तुम्हाला काही हवं होतं का? शेखर झाडाची कापणी करता करता म्हणाला. नाही, मला काही नको. ते हे कुठे गेले, दिसत नाही कुठे? खुशीने आजूबाजूला पाहत. कोण हे? हो, करण भाऊ. तो थोडी एका जागी थांबणार आहे. गेले असतील विहिरीवर पोहायला. आता इथे जिम नाही ना, तर इकडे आले की तोच व्यायाम असतो त्यांचा. शेखर हसून सांगत होता. विहिरीवर? सांगतही नाही काही. नुसती काळजी करा सगळ्यांनी यांची बस. खुशी एकटीच पुटपुटली. काय झालं वहिनीसाहेब, काही म्हणालात का? तिची बडबड ऐकून विचारलं. नाही, काही नाही, ते असंच. बरं, मी मदत करू तुम्हाला? मला ते गुलाबाचं झाड लावायचं आहे. खुशी समोर दिसणाऱ्या केशरी गुलाबाकडे इशारा करून. लावा की वहिनी साहेब, सगळं तुमचं तर आहे, त्यात विचारायचं काय, घ्या. शेखर तिच्या तिच्यासमोर कुंडी व रोपटं ठेवत म्हणाला. Thank you Shekhar भाऊ. खुशी आनंदून त्याला पाहत धावतच तिथे आली. ड्रेसची ओढणी एका साईडला घेऊन त्याला गाठ घातली आणि तिथेच एका दगडावर बसून ते लावायला घेतलं. वहिनी साहेब, ते तुम्ही मला आहो जाओ नका करू, लय कसं तरी वाटते बघा. शेखरच म्हणा की मला. शेखर तिला मदत करत म्हणाला. ठीक आहे शेखर, मग तू पण मला फक्त वहिनी म्हण, साहेब नको, मला बी लय कसं तरी होतंय. खुशी त्याची ऍक्टिंग करत. नको नको वहिनी साहेब, रंजकांना कळलं ना तर काही खैर नाही माझी. पाट्यावर वाटून चांगला खलबत्त्यात कुटून काढतील मला त्या त्यांच्या ह्या वाड्यात. शेखर हसून. हा वाडा रंजकाचा आहे? खुशीने आश्चर्याने विचारलं. हो, त्यांचाच आहे की. म्हणजे मला जास्त काही माहीत नाही, पण करण भाऊंनी सांगितलं होतं एकदा, म्हणून माहिती मला. आम्ही सगळे लहानपणापासून येतो इथे. माईसाहेब कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला निघाल्या की त्यांच्यासोबत मलाही रघुदादालाही घेऊन यायच्या. चार पाच दिवस मस्त फिरून खूप मज्जा करायचो आम्ही सगळे. माईसाहेब आणि दादासाहेब होते म्हणून इतकं चांगलं बालपण गेलं आमचं, नाही तर.
शेखर त्याचे दिवस आठवून कडू होत म्हणाला, खरंच वहिनीसाहेब, आज आम्ही जे काही आहोत ते फक्त या दोघांमुळे. दादांनी तर सगळं त्यांच्या मुलांसारखं केलं आमचं. करण भाऊ पण तसंच दादांसारखे. कधी म्हणून हात नाही सोडलं त्यांनी. नेहमी त्यांच्यातला अर्धा घास भरवला आम्हाला. शिक्षणाला पण खूप मदत केली. रामू तर पहिल्यापासून हुशार होताच, पण मी, मला जराबी आवड नव्हती शिक्षणाची. पण करण भाऊंनी ओरडून ओरडून ग्रॅज्युएशन पूर्ण करायला लावलं आणि आज त्याचा फायदाच होतोय बघा. शेखर खूप भरभरून बोलत होता सगळ्यांबद्दल, खास करून खरं करण भाऊबद्दल. आणि ती मन लावून सगळं ऐकत होती. शेखर, एक विचारू? खुशीने त्याला पाहत हळूच विचारलं. विचारा की वहिनीसाहेब, परमिशन घ्यायला मी काय साहेब आहे? शेखर हसून. शेखर, ते कालचे लोक कोण होते? त्यांना का आले होते मारायला? यांच्यावर नेहमी असेच हल्ले होत असतात का? कालपासून मनात सतत असलेले प्रश्न अखेर ओठी आलेच. वहिनीसाहेब, ते तुम्ही करण भाऊंनाच विचारा की, मला काय माहीत नाही जास्त. मी आपलं हुकमाचा ताबेदार फक्त. शेखर नजर चोरत म्हणाला. सरळ सरळ सांगा ना, तुमच्या करण भाऊंचे ऑर्डर आहेत मला काही न सांगण्याच्या. खुशी तोंड वाकडं करत म्हणाली. नाही वहिनीसाहेब, तसं काही नाही बघा. पण आता भाऊंचं काम पण तसंच आहे ना, थोडी गुप्तता ठेवावी लागती. आणि राजकारण म्हटलं की तुम्हाला तर माहिती आहे, राजकारणी जेवढा चांगला आणि सरळमार्गी तेवढीच त्याची वाट खडतर. दादासाहेब आणि करण भाऊंचं काम म्हणजे निथळ पाण्यासारखं आहे, जे इथल्या गढूळ वातावरणात जमत नाही म्हणून काही ना काही कुरापती करून त्रास द्यायचं काम चालू असतं. पण तुम्ही काळजी नका करू, हा शेखर आहे ना, कशासाठी आहे हा शेखर. दोघांचं बोलणं चालू असताना तिथे करण आला आणि खुशीच्या मागे पायरीवर बसत दोघांना पाहून विचारू लागला, काही नाही, ते तुमच्या सगळ्यांच्या लहानपणीचे किस्से सांगत होता मला, आणि तुम्ही त्यांना किती आणि कसे ओरडलात हे पण सांगत होता. खुशी शेखरकडे पाहून हसून म्हणाली, होय रे, ओरडतो हे सांगितलं का? ओरडतो हे नसेल सांगितलं.
तू आणि अर्जुनने मिळून काय कमी कारनामे केलेत? दोघांनी किती त्रास दिले मला हे पण नसेल सांगितलं. एक एक सांगायला सुरुवात केली ना तर रात्र होईल, हो की नाही? करण डोकं पुसत त्याला पाहत म्हणाला. नाही करण भाऊ, मी आपलं ते वहिनीसाहेब जे विचारत होते तेवढंच आपलं. शेखर जरा कचरत त्याला पाहून म्हणाला. कुणास ठाऊक, खरंच करणने त्याचे किस्से सांगायला सुरुवात केली तर इज्जतीचा भाजीपाला होऊन जायचा तिच्यासमोर. तो घशाला कोरड पडल्यासारखा करणला पाहून खुशीला पाहू लागला. त्याचा तसा चेहरा बघून खुशी तर हसायला लागली, पण करण अजूनही निर्विकार त्याला पाहत होता. काही न कळून गडबडून तो उठला. फोन आला माझा बहुतेक, मी आलोच म्हणत पळत आत निघाला. दोघंही त्याला असं जाताना पाहून एकमेकांकडे पाहून हसायला लागले. तशी त्यांची नजरानजर झाली. नुकताच पोहून आल्यामुळे एकदम टवटवीत दिसत होता तो. त्याला पाहून समोरच कुंडीतील फूल जास्त टवटवीत आहे की तो प्रश्नच पडला होता तिला. त्याला नजरेत भरून घेत तिने त्याच्यावरची नजर हटवली आणि समोर काम करू लागली. तो मात्र नजर न हटवता केस पुसत तिलाच पाहत होता. खूप मन लावून तिचं तो रोपटं लावायचं काम चालू होतं. मध्येच हसून त्या रोपट्याला कुरवळत सारखा तो गुलाब गालाला लावून पाहायची तर मध्येच पुन्हा हसायची. इतकं हसायला काय झालंय? एवढं आवडलं असेल तर घेऊन जाऊ आपण सोबत ते. तिला असं हसताना पाहून तो तिच्यासमोर येत म्हणाला, नको नको, याला कुठे नाही न्यायचं, हा इथेच राहील, आठवण आहे ही माझी. ती त्या रोपाला कुरवळत हसून म्हणाली. आठवण कसली? तो आश्चर्याने तिला पाहत. ते हा माझा. काही नाही, राहू दे, तुम्ही हसाल मला. मी नाही सांगणार काही. ती बोलता बोलता थांबली आणि पुन्हा ते रोप लावू लागली. नाही हसणार, सांग. तिच्या चेहऱ्याचा इतका आनंद पाहून त्यालाच उत्सुकता लागली होती. हा माझा पहिला साक्षीदार आहे. ती बोलायला लागली तसा तो कान देऊन तिला ऐकू लागला. साक्षीदार? तो प्रश्नार्थक तिला पाहत. हम्म, साक्षीदार, माझ्या पहिल्या पहिल्या गोड आठवणींचा साक्षीदार. तिने लाजून त्याला पाहिलं आणि नजर झुकवत म्हणाली. तोही तिच्या या लाजवणाऱ्या तिला पाहू लागला. अजून एका गोष्टीचं प्रतीक आहे हा, ती म्हणाली. तसे त्याने कान टवकारले. तिने त्याचा हात हातात घेतला आणि बोलू लागली, माझ्या सप्तपदीच्या फेऱ्यांमधला एक फेरा आहे हा. दृढ विश्वासाचा फेरा. अनोळखी या हातात हात देऊन घेतलेला हा माझा फेरा आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. कारण आज हा हात अनोळखी नाही माझ्यासाठी. विश्वासाने त्याच्या हाती हात देऊन मी एक पाऊल पुढे टाकलंय. असंच एक एक पाऊल पुढं येत मला माझी सप्तपदी पूर्ण करून त्याच्या प्रतीक म्हणून हे लावायचं आहे. हे जसं बहरेल फुलेल तसंच आपलं नातंही बहरत आणि फुलत जाईल. ती त्याचा हात घट्ट पकडून बोलत होती आणि तो भारावून तिला पाहत होता. किती साधा आणि सरळ जगते ही. किती छोट्या गोष्टीत आनंद लपलाय हिचा. त्यांनी प्रेमाने तिच्या हातावर दुसरा हात ठेवला. तोही एक पाऊल पुढे आलाय. दोघींनी एकमेकांना पाहत प्रेमाने रोपटं रुजवलं. ब्रेकिंग न्यूज, सुप्रसिद्ध उद्योग बिल्डर श्री महेंद्रसिंग अडकले वादाच्या भोवऱ्यात. आत्ताच हाती आलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार आज सकाळीच श्री महेंद्रसिंग यांच्या निवासस्थानी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकला. हाती लागलेला काळा पैसा, बनावट इमारतींची कागदपत्रे, नकली सातबारा आणि नशिले पदार्थ ताब्यात घेतले असून त्यांना चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेतले आहे. दुसरीकडे दुय्यम दर्जाचा माल वापरून लोकांच्या जीवाचा घात करू पाहणाऱ्या त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टवर देखील स्टे आणला असून बाकीचे त्यांचे प्रोजेक्ट आणि कारखाने तूर्तास सील करण्यात आले आहे. या प्रोजेक्टमध्ये अनेक मध्यमवर्गीयांनी ती संतप्त जनता त्यांच्या घराबाहेर नुकसान भरपाईची मागणी करत आंदोलन करताना दिसत आहेत. लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करून यांना कडक शिक्षा मिळावी अशीही मागणी या संतप्त जनताने केली आहे. शिंदे, उत्तम केली की कामगिरी. काय अपडेट अजून? दादांनी बातम्या पाहिल्या तसे टीव्ही बंद करून शिंदेचं कौतुक करत म्हणाले. हो साहेब, मार्गदर्शन तर तुमचंच होतं. त्याशिवाय हे शक्य झालं नसतं. नवीन अपडेट म्हणजे प्रकरण खूप चिघळलंय. गुंतवणूकदारांनी त्यांचे शेअर, पैसा सगळं काढून घेतलंय. राहतं घर सील केलंय. दिवाळखोरी जाहीर करावी लागेल बहुतेक. पण या सगळ्या प्रकरणाचा त्यांच्या आईनी खूप धसका घेतलाय. हॉस्पिटलमध्ये भरती केलंय. शिंदे माहिती देत म्हणाले. प्रकरण असंच चिघळू द्या. कसली काडीचीही मदत त्याला मिळणार नाही अशी सोय करा. आणि हो, या सगळ्या प्रकरणात त्यांच्या आईंना आपल्याकडून जी काही मदत शक्य होईल ती करा. कुठेही नाव येणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यालच.
बाकी कामगिरी उत्तम. समाजातून हे असे एक एक राक्षस कमी झालेलेच बरे. चला चला म्हणजे आता इलेक्शनकडे पूर्ण लक्ष देता येईल. दादा आणि शिंदे स्टडीमध्ये बसून बोलत होते. अरे शेखर, हे बघ ना, धूर धूर होतोय नुसता. खुशी चुलीकडे बसून नाकाडोळ्यात जाणारा धूर बाजूला करत खोकत म्हणाली. दोघं जण मिळून किचनच्या मागच्या बाजूला असणाऱ्या चुलीवर दुपारचं जेवण जेवणाचा बेत करत होते. सकाळचा नाश्ता पोटभर झाल्यामुळे फारशी काही भूक नव्हती, म्हणून साधी मुगाची खिचडी, ती पण चुलीवरची खाऊया असा विचार खुशीने बोलून दाखवला तसा तोही तिच्या मदतीला आला होता. करण तर त्या खोलीत बसून रामूसोबत कामाच्या विषयावर चर्चा करत बसला होता. फोन तर बातम्या ऐकल्यापासून चालूच झाले होते. थांबा वहिनी, मी करतो, पण मला फक्त चूल पेटवता येईल हा, पुढं तुम्हीच करा. त्या खिचडीतलं मला काय बी कळत नाही. सकाळी सकाळी आई बंब पेटवायला लावती म्हणून सवय आहे, तसंच करून बघतो थांबा. म्हणून शेखरने अजून थोड्या सुक्या काठ्या टाकल्या आणि थोडंसं रॉकेल टाकून ते पेटवलं. चांगली धग पेटली तसं तिने बनवायला सुरुवात केली. नाक फुरफुर ओढत, डोळे चोळत दोघंही आनंदाने सगळं करत होते. शेखरची आणि तिची चांगलीच गट्टी जमली होती. तो होता पण तसाच, जमत नसेल तरीही नाही म्हणत नव्हता. त्याच्या परीने होईल ती मदत तिला करत होता. सोबत त्याची बडबड होतीच. वास तर लय भारी सुटलाय, एक नंबर झाली असणार बघा. सगळं बोलून झालं तसं एक एक सामान आत नेत शेखर म्हणाला, पापड पण भाजते जोडीला, मग अजून छान लागेल. म्हणत तिने ओढणीने चुलीवरचं गरम पातेलं खाली उतरलं आणि चुलीत पापड भाजायला घेतले. दोन भाजून झाले तसा चिमटा चांगलाच तापला म्हणून सोडून दिला आणि हाताने भाजू लागली. मध्येच गरम लागलं की हात ओढणीला धरत आणि पुन्हा भाजत. असंच करता करता ओढणी कधी चुकून चुलीवर पडली लक्षात आलं नाही. अहो वहिनी, सांभाळून, काय करताय? ओढणीचा किनारा पेट घेऊ लागला तसा शेखर दारातून वरडला. आवाजाने तिने घाबरून पटकन जळती ओढणी खेचली आणि हाताने ती आग विझवली. हाताला थोडंसं भाजलं पण थोडक्यात निभावलं. शेखरने आवाज दिला म्हणून जास्त काही घडलं नाही, पण ओढणीला चांगलाच भगदाड पडलं होतं. शेखरने थंड पाणी तिच्या हातावर घातलं, तिला तिथून उठवलं. बाकी सगळं तो आवरून घेईन असं सांगत तिला रूममध्ये जाऊन त्यावर औषध लावायला सांगितलं. अहो, झालं का तुमचं? माझं बनवून झालंय जेवण.
जेवून झाल्यावर आपल्याला निघायचं म्हटले ना तुम्ही? खुशी वर आली तेव्हा तो फोनवर बोलताना बघून तिने त्याला डिस्टर्ब न करता स्वतःच आवरायला निघून गेली होती. पण तीही आवरून आली तरी अजून पण फोन मध्येच डोकं घालून बसलेला दिसला तसं तिने आवाज दिला, हं झालंच आहे, एवढं एक शेवटचं झालं की जाऊ. फोनमध्ये टाईप करता करता त्यांनी एक नजर तिला पाहिलं. हे काय छान होता ड्रेस, पुन्हा साडी का घातली? नको, घरी जाताना असं ड्रेसमध्ये कसं जाणार म्हणून बदलला. आणि हे बघा काय झालंय ओढणीला, बदलावाच लागला असता. तिने जळलेल्या ओढणीच्या होलमधून त्याला पाहत ती दाखवली. हे काय झालं तुला पण ना, भाजलं का कुठे? ती ओढणी बघून त्यांनी फोन खाली ठेवला आणि तिच्याजवळ आला. ते कसं काय इतकं जळलं काय माहीत? विझवताना थोडंसं भाजलं, इतकं काही नाही. ती हात दाखवत, बघू, हे थोडं आहे, बोट बघ जरा किती लाल झालाय. इतका वेळ सांगता नाही आलं? चूल चूल करून नाचून झालं, बघितलं काय झालं? सांगितलं होतं दोघांना चुलीच्या भानगडीत नका पडू, पण ऐकत नाही. आणि मला म्हणे तुमची मनमर्जी चालते. तू काय करते हे? त्यांनी त्याच्या बॅगमधून क्रीम काढली आणि तिला बडबडत ती लावत होता. नीलूताई म्हणाल्या तुम्हाला आवडतं चुलीवरचं जेवण म्हणून केलं मी. ती बारीक चेहरा करून त्याला पाहत. काय गरज होती त्याची? नीलूताईचं नीलूताईला जमतं, तिला सवय आहे. तुला नसेल सवय तर कशाला नको ते उद्योग करायचे. शिकून घे आधी नीट, मग करायला जा. तो थोडंसं वरडून तिला, हे असंच करता तुम्ही, इतकं आवडीने केलं त्याचं कौतुक नाही आणि वरडता नुसते मला. आणि उद्या चाललीये ना माझ्या आईकडे, येणारच नाही मी लवकर. ती बडबडत लटक्या रागात त्याला पाहून जागीच उठून जाऊ लागली. तसा त्यांनी हात पकडला. चार दिवस फक्त, पाचव्या दिवशी तू स्वतः फोन करशील घ्यायला या म्हणून, बघ तू. तो एकदम आत्मविश्वासाने तिला पाहत म्हणाला, मी कशाला करू फोन? असं काही नाही होणार, मी नाही करणार. ती बारीक डोळे करून त्याला पाहत, मग लावायची का पैज? फोन तर तू करणारच. तो उठून तिच्याजवळ येत म्हणाला, ठीक आहे, लागली पैज, पण तुम्ही चिटिंग केली तर? मी तर बिनविरोध निवडून येणार, माझाच विजय मग. ती पण एडीत त्याच्या भाषेत उत्तर देत हातात हात ठेवत म्हणाली, अरे वा, पोरगी शिकली, प्रगती झाली म्हणायची. तो तिचे गाल ओढत हसून तिला पाहत, ठीक आहे, चॅलेंज स्वीकारलं. असंही मला हरायला आवडत नाही, तुला तर माहीतच आहे. So be ready. कारण जो जिंकेल त्यांनी दुसऱ्याची काही अट किंवा इच्छा असेल ती पूर्ण करायची, ती पण बिनविरोध. डन? डन.
मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करू शकता सगळ्यांनी. ज्यांनी कुणी चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता जरूर. तुमचे जे काही कमेंट्स असेल तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमेंट्स करू शकता. धन्यवाद मंडळी.